पोलीस असल्याची बतावणी करून व्यापाऱ्यास लुटले. कोळसा परिसरातील घटना, भामट्यावर गुन्हा दाखल. सेनगाव तालुक्यातील कोळसा शिवारात पोलीस असल्याची बतावणी करून व्यापाऱ्यास लुटल्याची घटना घडली असून या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यातील कोठा येथील सुभाषचंद्र तोष्णीवाल हे कोळसा शिवारातून जात असताना दोन भामट्यांनी त्यांची दुचाकी थांबवून आम्ही पोलीस असून चोऱ्या खूप वाढल्या आहेत, तसेच खुनातील आरोपींच्या शोधासाठी आम्ही फिरत आहोत, त्यामुळे अंगावर सोने घालू नका असा प्रेमाचा सल्ला देऊन तोष्णीवाल यांनी यांना हातातील अंगठी काढण्यास सांगितले. तर त्यांनी अंगठी काढल्यानंतर भामट्यांनी कागदाच्या पुडीत अंगठी बांधून रुमालात गुंडाळून रुमाल दुचाकीच्या सीट खाली ठेवून भामटे निघून गेले. त्यानंतर काही वेळाने सदर व्यापाऱ्याने रुमाल काढून त्यातील पुडी उघडून बघितली असता त्यात सोन्याच्या अंगठीऐवजी साधी अंगठी दिसून आली. त्यामुळे फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी सेनगाव पोलीस ठाण्यात दोन भामट्यांविरुद्ध दिनांक दोन ऑगस्ट रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा तपास पोलीस करीत आहे. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.